सोन्याने लाण्याने दागदागिन्याने आईला सजविलं. आईला सजविलं, आईला पालखीत बसविलं. आईला सजविलं, आईला पालखीत बसविलं. आईच्या परडीत टाकली जेवारी. आईच्या परडीत टाकली जेवारी. टाकली जेवारी, आईची निघाली सवारी. टाकली जेवारी, आईची निघाली सवारी. सोन्याने लाण्याने दागदागिन्याने आईला सजविलं. सोन्याने लाण्याने दागदागिन्याने आईला सजविलं. आईला सजविलं, आईला पालखीत बसविलं. आईला सजविलं, आईला पालखीत बसविलं. आईच्या परडीत टाकला बाजरा. आईच्या परडीत टाकला बाजरा. टाकला बाजरा, आईच्या वेणीत गजरा. टाकला बाजरा, आईच्या वेणीत गजरा. सोन्याने लाण्याने दागदागिन्याने आईला सजविलं. सोन्याने लाण्याने दागदागिन्याने आईला सजविलं. आईला सजविलं, आईला पालखीत बसविलं. आईला सजविलं, आईला पालखीत बसविलं. आईच्या परडीत टाकली डाळ. आईच्या परडीत टाकली डाळ. टाकली डाळ, आई सुखी ठेव माझं बाळ. टाकली डाळ, आई सुखी ठेव माझं बाळ. सोन्याने लाण्याने दागदागिन्याने आईला सजविलं. सोन्याने लाण्याने दागदागिन्याने आईला सजविलं. आईला सजविलं, आईला पालखीत बसविलं. आईला सजविलं, आईला पालखीत बसविलं. आईच्या परडीत टाकले गहू. आईच्या परडीत टाकले गहू. टाकले गहू, आपण माहूरला जाऊ. टाकले गहू, आपण माहूरला जाऊ. सोन्याने लाण्याने दागदागिन्याने आईला सजविलं. सोन्याने लाण्याने दागदागिन्याने आईला सजविलं. आईला सजविलं, आईला पालखीत बसविलं. आईला सजविलं, आईला पालखीत बसविलं. आईच्या परडीत टाकला जवस. आईच्या परडीत टाकला जवस. टाकला जवस आईचा फेडला नवस. टाकला जवस आईचा फेडला नवस. सोन्याने नाण्याने दागदागिन्याने आईला सजविलं. आईला सजविलं, आईला पालखीत बसविलं. आईला सजविलं, आईला पालखीत बसविलं. आईच्या परडीत लावले फुलवात. आईच्या परडीत लावले फुलवात. लावले फुलवात, आईने दिला मला आशीर्वाद. लावले फुलवात, आईने दिला आशीर्वाद. सोन्याने नाण्याने दागदागिन्याने आईला सजविलं. सोन्याने नाण्याने दागदागिन्याने आईला सजविलं. आईला सजविलं, आईला पालखीत बसविलं. आईला सजविलं, आईला पालखीत बसविलं.